थंडीसाठी खास खुसखुशीत मऊ मऊ डिंकाचे लाडू तयार आहेत. आणि बऱ्याच जणांना प्रॉब्लेम कुठे येतो, मिश्रण कोरडं होतं आणि लाडू वळायला खूप त्रास होतो, शेवटी ते वाटी चमच्याने खावं लागतं. इथं तसं होणार नाही, कारण आपण गुळाचा पाकही करणार नाही किंवा गूळ कच्चाही ठेवणार नाही. गूळ शिजवणार आहोत पण पाक न करता. एक वेगळी आणि सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. मिश्रण कितीही गार झालं तरी सुद्धा लाडू वळायला त्रास होत नाही, ते छान मऊ आणि हलकं ओलसरच राहतं. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच परफेक्ट रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतो तुम्हाला समजलंय, डिंकाचे लाडू, ते सुद्धा गुळाचा पाक न करता किंवा गुळ आपल्याला कच्चाही ठेवायचा नाही, पण एक साधी सोपी पद्धत सांगणार आहे जी पाक करून करतो ना त्यापेक्षा एकदम भारी आहे आणि पटकन होते. आणि इथं आपण जे प्रमाण घेतोय ते बरोबर एक किलो लाडू आहे, म्हणजे तयार होणारे लाडू एक किलो होतील. तुम्हाला ऑर्डरसाठी घ्यायचे असतील तू तरीसुद्धा तुम्ही हे प्रमाण वापरू शकता. त्याचबरोबर हे लाडू एकदा करून ठेवले की जवळपास दोन ते तीन महिने आरामात टिकतात, जर तुम्ही इथं वाप-, सांगितलेल्या टिप्स वापरल्या तर. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा यासाठीचं साहित्य सांगते. वजनी प्रमाण तर सांगणारच आहे, त्याचबरोबर वाटीचं प्रमाण पण सांगणार आहे. पहिल्यांदा याचं वजनी प्रमाण बघू. आपल्याला लागेल पाव किलो सुकं खोबरं, जे काळ्या पाठीचं घ्यायचं, स्वच्छ शुभ्र आणि किसून घ्यायचं. तीनशे ग्रॅम गूळ चिरून घेतला, सव्वाशे ग्रॅम खारीक पावडर लागणार, शंभर ग्रॅम शिंगाड्याचं पीठ, एक मोठा चमचा सुंठ पावडर आणि दोन चमचे खसखस. सुक्या मेव्यामध्ये आपण घेतले वीस ते पंचवीस काजू, वीस पंचवीस बदाम, एक दहा बारा अक्रोड, अ, भरपूर असे बेदाणे घेतले, साधारण दोन चमचे, दहा पंधरा पिस्ते घेतले, दोन तीन सुकं अंजीर घेऊन त्याचे तुकडे केले. त्याचबरोबर आपल्याला लागेल पाव किलो साजूक तूप आणि शंभर ग्रॅम खाण्याचा डिंक, जो तुपामध्ये रात्रीच भिजवून ठेवला आहे. वजनी प्रमाण बघितलं, वाटीचं प्रमाण सांगते. तर आपल्याला लागेल साडेतीन वाट्या सुक्या खोबऱ्याचा खीस, दीड वाटी चिरलेला गूळ, एक वाटी खारीक पावडर, एक वाटी शिंगाड्याचं पीठ, दोन छोटे चमचे सुंठेची पावडर आणि दोन मोठे चमचे खसखस. सुक्या मेव्यामध्ये आपण घेतले पंचवीस ते तीस काजू, पंचवीस तीस बदाम, दहा पंधरा अक्रोड, साधारण दोन मोठे चमचे भरून बेदाणे, दहा बारा पिस्ते, दोन ते तीन सुके अंजीर अस-, असे बारीक चिरून घेतले. सोबतच आपल्याला दीड ते पावणे दोन वाटी साजूक तूप लागणार आहे. आणि इथे आपण घेतलाय अर्धी वाटी खाण्याचा डिंक, जो रात्रीच मिक्सरला फिरवला आणि यातल्याच साधारण एक अर्धी वाटी तुपामध्ये भिजू घातला.
तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सगळे जिन्नस भाजायचे. तर ना आपल्याला स्टेप बाय स्टेप जायचं आहे. काही जिन्नस असतात ते कोरडे भाजायचे असतात, ते म्हणजे खसखस आणि खोबरं. आता कढई हलकी गरम आहे तोवर आपण खसखस भाजून घेऊ. खसखस भाजायला फार असं जास्त गॅस तापलेला नसावा, त्यामुळं मंद आचेवर सुरुवातीलाच भाजून घ्यायची. आणि हे बघा, खसखस अशी दोन मिनिटच भाजली, कढई हलकी गरम होती म्हणून फार वेळ लागला नाही. आता खसखस आपण एका छोट्या ताटामध्ये काढूया. साहित्य भाजताना पण आपल्याला काही वेगळं भाजायचंय, कोरडं भाजायचंय, सिक्वेन्स व्यवस्थित बघा. आणि भाजून झाल्यावर काढताना सुद्धा आपल्याला ते वेगळं कुठल्या कुठले पदार्थ काढायचे हे पण बघून घ्या. आता सुक्या खोबऱ्याचा खीस भाजायचा. सुरुवातीला गॅस मी मोठा ठेवतीये कारण कढईला अजून पाहिजे तसा ताव नाहीये. खोबरं आपल्याला असं कढई तापली की गॅस कमी करायचा आणि एकसारखं हलवत खरपूस भाजायचंय. आता लाडू जास्त दिवस टिकण्यासाठीच्या टिप्स ऐका हां. जेव्हा आपल्याला लाडू जास्त दिवस टिकावे वाटतात, ते खरं तर टिकतात, खराब होतात ते खोबऱ्यामुळं. त्यामुळं खोबरं घेताना एकदम स्वच्छ पांढरं शुभ्र काळ्या पाठीचं गोडसर सुवास असलेलं खोबरं घ्यायचं. तुम्ही जर काळ्या पाठीचं घेतलं आणि ते थोडंसं असं लालसर असेल, थोडंसं आधीपासूनच खवट असेल तर लाडूला सुद्धा लवकर वास येतो. त्यामुळं खोबरं घेताना ताजं ताजं दुकानातलं बघून ते पण स्वच्छ घ्या. लाल पाठीचं खोबरं घ्यायचं नाही, त्याला ना खूप असा थोडासा ते लगेच खवट व्हायला सुरुवात होतं, त्यामुळे लाडू लवकर खराब होतात. ही टीप फॉलो केली ना लाडू बघा खूप मस्त टिकतील. आता मी खोबरं भाजून घेते. आणि हे घ्या, जवळपास पाच ते सात मिनिटं खोबरं मंद आचेवर छान खरपूस भाजलेलं आहे. गॅस बंद करूया आणि हे खोबरं वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊ. खोबरं भाजून झालंय, याला आपण गार करायला ठेवूया खसखशीच्या शेजारी. आता आपण तुपामध्ये जे साहित्य आपण तळायचंय ते करून घेऊ. आता आपण जे तूप घेतलंय ना त्यातलंच तूप थोडं थोडं करून वापरायचंय. मी जर इथं पाव किलो घालायचं म्हणून सांगितलं तरी सगळं वापरायलाच लागेल असं नाही, अंदाज सांगतेय. आता यातलं साधारण एक दोन मोठे चमचे तूप मी कढईत काढलं. यामध्ये आपल्याला सगळे ड्रायफ्रुट्स तळून घ्यायचे. आता तूप तापलं की यामध्ये बदाम घालूया आणि बदाम असे छान तळून घेऊया. बदामाचे तुकडे करून तळले तरी चालतील, मी अख्खेच तळते. तर बदाम असे छान तळले गेले, काढूया. असे तडकायला लागले की समजायचं तळलेले आहेत. हे बघा, छान तळलेत ना. सगळे जिन्नस असे भाजून व्यवस्थित तळून घेतले ना मंद आचेवर की ते अगदी जास्त दिवस त्याला वास येत नाही आणि लाडू पण जास्त दिवस खराब होत नाही. आता यामध्ये घालूया बदाम, सॉरी काजू आणि पिस्ते. यालाही आपण थोडा वेळ परतून घेऊ. काजू आणि पिस्ते पण बघा अगदी एका मिनिटात तळले, काढून घ्यायचे. चांगले तळा म्हणलं म्हणून करपवायचे पण नाहीत बरं का. आता यामध्ये घालूया अक्रोड. अक्रोड आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी चालतील. अक्रोड ही थोडा वेळ आपण तळूया, अगदी मिनिटभर. सगळं मंद आचेवर करायचं बरं का. अक्रोड ही मस्त आपण तुपात तळले, काढूया.
आता घालूया बेदाणे आणि सुका अंजीर. सुका अंजीर आहे ना दोन तीनच घेतले आणि त्याला बारीक कापून घेतला. तर सुका अंजीर ना चिवट असतं, कापता येत नाही, कात्रीने कापायचं, छान कापलं जातं. सुरीने जरासा वेळ लागतो. आता याला मंद आचेवर छान तळून घ्यायचं. हे दोन्हीही अगदी गोड असतात, त्यामुळं पटकन उष्ण उष्ण होतात, गरम होतात आणि लगेच तळले जातात. अर्धा मिनिट पण लागला नाही, हे तळून झालंय, यालाही काढायचं. सुकामेवा वेगळ्या प्लेटमध्ये काढला, सगळा भाजलेला. आता उरलेलं तूप आहे त्यामध्ये आपल्याला खारकेची पूड भाजायची. तर ही विकत आणलेलीच खारीक पूड आहे, बाजारात सहज मिळते. गॅस कमी करायचा आणि खारीक पूड भाजायची. तुम्हाला वाटतंय कढई खूप तापली आहे तर आधी गॅस बंद करा, थोडा वेळ तिला तिचं तापमान मेंटेनमध्ये येऊ द्या आणि मग तुम्ही खारीक पूड टाका. खारीक पूड बारीक असते, पटकन जळते, त्यामुळे ही काळजी घ्यायची. खारीक पूड घातली. आता अजून थोडं तूप घालू कारण ही खूप कोरडी वाटते. अजून एक दोन चमचे तूप घालूया आणि मंद आचेवर खारीक पूड दोन तीन मिनटं भाजूया. आणि हे बघा, खारीक पावडर दोन तीन मिनटं मस्त भाजली, असा गोड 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 सुवास यायला लागला की समजायचं भाजलेली आहे. गॅस मी बंद केलाय. आता ही खारकेची पूड वेगळ्या ताटामध्ये काढूया. आपण सगळे जिन्नस भाजून घेतले, आता ते पूर्ण गार झाले. आपल्याला आता याला वेगवेगळं बारीक करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण खसखस बारीक करूया. तर मिक्सरचं लहान भांडं घ्यायचं, त्यामध्ये घ्यायची खसखस. लक्षात घ्या, सगळं गार झालं की मगच वाटायचं बरं का. खसखस बारीक करूया. खसखस बारीक केली, काढूया. आता सुकामेवा. सुकामेवा मात्र आपल्याला ओबडधोबड ठेवायचा आहे, म्हणजे लाडूचं टेक्स्चर छान दिसतं, दाताखाली छान लागतो. समजा अगदी म्हणजे ज्येष्ठ व्यक्तींसाठी करताय तर मग बारीक केला तरी चालेल. आणि मिक्सरचं काम मात्र झालंय. आणि हे बघा, असं जाड जाड याला मी वाटून घेतलं. यालाही आपण खसखस बरोबर काढून घेऊ. हे झालं. आता खोबरं आपल्याला मिक्सरला फिरवायचं नाही, हाताने चुरून घ्यायचं. तुम्ही मिक्सरला फिरवू शकता पण खूप बारीक होतं, त्याला तेल सुटतं, म्हणून हाताने चुरायचं. भाजलं ना छान, गार झालं की छान चुरलं जातं. चुरून घेऊ. हे बघा, खोबरं पण छान चुरलं. आता यामध्ये सगळं साहित्य मिसळून घेऊ. सुकामेवा, खसखस आणि आधी आपण भाजून घेतलेली खारकेची पूड. खारकेची पूड थोडीशी अशी कडक कडक होते, पण काही नाही होते, बरोबर होते लाडूमध्ये. हे सगळं आता एकदा मिक्स करून घेऊया आणि मग उरलेले जिन्नस भाजायला घेऊ. तेव्हा मग तुम्हाला सांगते की पाक न करता किंवा गूळ कच्चा न ठेवता आपण लाडू कसे करू शकतो. तर हे सगळं आपण कोरडे जिन्नस बारीक केले, भाजले, मिक्स करून घेतले. आता आपण पुढची प्रोसेस करू. आता हे जे उरलेलं साहित्य आहे हे आपल्याला एकत्र भाजायचं आहे, कसं ते सांगते. तर इथं बघा आपण हा डिंक भिजू घातला. तर मी सुरुवातीला सांगितलं होतं काय करायचं, डिंक आदल्या दिवशी रात्री मिक्सरला फिरवायचा. आपण जे पाव किलो तूप घेणार आहे त्यातलं साधारण एक अर्धी पाऊण वाटी तूप घ्यायचं, हलकं वितळवायचं आणि त्याच्यामध्ये तो बारीक केलेला डिंक घालून चांगलं मिक्स करायचं आणि त्याला रात्रभर मुरू द्या. असं तुम्ही एक दिवस मुरवा किंवा दोन दिवस मुरवत ठेवलं तरी चालतं आणि आपलं हे मिश्रण तयार होतं. आणि त्याचबरोबर आपल्याला हे बाकीचं उरलेलं सगळं साहित्य वापरायचं. आता आपण पुन्हा कढई चढवूया. यामध्ये उरलेलं तूप आहे त्यातलं दोन चमचे तूप घालू. तूप चांगलं तापून द्यायचं. तूप गरम झालं, यामध्ये घालूया शिंगाड्याचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी शिंगाड्याचं पीठ घातलं की उपवासाला चालतं. शिंगाड्याचं पीठ नसेल राजगिऱ्याचं पीठ घातलं तरी चालेल. किंवा तुम्हाला उपवासाला खायचं नाही आहे, असं नेहमीचंच खायचं आहे, पण तुम्हाला गव्हाचं पीठ पण नको आहे, तर तुम्ही इथं उडदाच्या डाळीचं पीठ घालू शकता, मुगाचं पीठ घालू शकता, चालेल. आता बघा शिंगाड्याचं पिठाने तूप शोषून घेतलं, अजून थोडंसं तूप घालू. चमचाभरच तूप शिल्लक राहिलं. आता शिंगाड्याचं पीठ मस्त असं खरपूस तीन चार मिनटं भाजायचं. गॅस मोठा करू नका, मंद आचेवरच भाजून घ्या. आणि हे घ्या, तीन चार मिनटं शिंगाड्याचं पीठ मस्त भाजलं, हलका रंग बदलला दिसतोय तुम्हाला. बेसन आपण कसं भाजतो लाडूला अगदी तसंच भाजायचं आहे. आता यामध्ये घालूयात तुपात भिजवलेली डिंकपूड. आता गॅस कमीच ठेवायचा आणि डिंकपूड याच्यासोबत छान भाजून घ्यायची. डिंक बारीक केलेला असतो ना, त्यामुळे पिठासोबत मस्त फुलला जातो, भाजला जातो. आता बघा डिंक घालून आपण याला एक दीड मिनिट परतल्यानंतर असा तो डिंक तळलेला दिसतोय, हलकं हलकं फुललेला दिसतंय. एक दोन मिनिटं तळूया. मुरवलेला डिंक घालून आपण याला दोन मिनिटं परतलं, डिंक सुद्धा छान तळला गेलाय. गॅस बंद करायचा आहे, याला खाली उतरवायचं. तर यामध्ये घालूया सुंठ पावडर, ती मिसळून घ्यायची आहे. तुम्हाला लागलं तर, आवडत असेल तर वेलची पावडर सुद्धा घालता येईल, थोडी जायफळ पावडर घालता येईल. आमच्याकडे फक्त सुंठ पावडर घातली जाते. सुंठ पावडर याच्यात मिक्स केली. आता हे मिश्रण गरम आहे तोवरच यामध्ये घालायचा आहे चिरलेला गूळ. पाहिजे तर एक अर्धा मिनिट थांबा आणि मग गूळ घाला. तर अर्धा एक मिनिट थांबलं, यामध्ये घालायचा आहे हा गूळ. उरलेलं सगळं तूप घालायचं. मला एकूण पाव किलो तूप लागलं. आणि याला मिक्स करायचं, गूळ विरघळेपर्यंत मिसळायचं. लक्षात घ्या, गॅस चालू ठेवायचा नाही, खाली उतरवायचं आणि अर्धा मिनिटांनी गूळ घालायचा. तुम्ही जर गॅस चालू ठेवला तर कडक होईल हा गूळ. याने काय होतं, गुळाचा पाक बीक वेगळा करत बसावा लागत नाही. शिवाय आपण गूळ पिठामध्ये असा घातल्यामुळं कच्चा लागत नाही. हे मिश्रण तयार झालं. आता यामध्ये कोरडं मिश्रण घालून घेऊ. आता हे कोरडं मिश्रण याच्यामध्ये मिक्स करायचं.
आता हाताला सोसवेल असं झालं की हातानेच मिसळून घ्यायचं, पण शक्यतो जरा हलकं गरम असतानाच मिसळायला घ्या बरं का, खूप गार होऊन देऊ नका, कारण शेवटी काय आहे, याच्यामध्ये आपण पाक केलेला नाही आहे, शिवाय गूळ आहे, तो कडक होऊन कोरडं होऊ शकतं मिश्रण, त्यामुळं पटापट लाडू बांधून घ्यायचे. आणि हे घ्या, याला मी मिक्स केलंय. मी काय केलं ना, कढई खूप गरम होती, मिश्रण पटकन असं खूपच चटका लागायला लागला म्हणून परातीत काढून चांगलं मिसळून घेतलं. आणि हे बघा आपलं मिश्रण तयार झालंय. अजून हलकं गरम आहे, खूप कडकडीत गरम नाहीये. आता याचे लाडू बांधून घेऊ. आणि हे बघा छान बाइंडिंग आलंय, अजिबात मिश्रण कोरडं झालेलं नाही, पण तरीही लाडू पटापट वळून घ्यायचे, गरम असतानाच वळायला घ्या, म्हणजे मग तुम्हाला परत त्रास होणार नाही, कारण जसं गार होईल तसं ते कोरडं होत जातं. आणि आपले हे मस्त डिंकाचे लाडू वळले जातात. बघितलं, तुमच्याशी बोलता बोलता दहा पंधरा सेकंदात लाडू वळून पण झाला माझा. मस्त लाडू झालाय, छान दिसतं की नाही, करून घेऊ. आणि हां, हे लाडू फार मोठे मोठे बांधायचे नाहीत, मी तर म्हणते यापेक्षा लहान बांधा. थंडीतच खायचे, थंडीत खायचं तर ओके, पण तुम्हाला पावसाळ्यात वगैरे खायचं तर थोडा छोटाच बांधायचा, कारण हा उष्ण असतो, डिंक यामध्ये असतो, डिंकसुद्धा उष्ण असतो, त्यामुळं हा लाडू लहान बांधा, कारण खाऊ वाटला चुकून दोन खाल्ले गेले तर एकदम फार उष्ण व्हायला नको म्हणून. दुसरी गोष्ट म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये हे लाडू खायचे नाहीत, कारण प्रेग्नन्सीमध्ये किंवा गरोदरपणामध्ये डिंक वर्ज्य सांगितलेलं आहे, त्यामुळे डिंकाचे लाडू प्रेग्नन्सीत खायचे नाहीत, पण डिलिव्हरी झाल्यानंतर आवर्जून हे लाडू खावेत. ठीक आहे, आता आपण लाडू वळून घेऊ. खरं सांगू, प्रेग्नन्सीत न खाण्याचं कारण म्हणजे डिंक हा आपलं गर्भाशय आकुंचित करण्याचं काम करतो, त्याच्यामध्ये ते गुणधर्म असतात, त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये हे खाल्ले जात नाहीत. पण डिलिव्हरी झाल्यानंतर म्हणजे बाळंत झाल्यानंतर आपलं गर्भाशय जे वाढलेलं असतं ते आकुंचित करण्यासाठी किंवा पूर्वीच्या आकारामध्ये येण्यासाठी डिंक खावा असं सांगितलंय, त्यामुळं डिलिव्हरी झाल्यानंतर खायचे, आधी खायचे नाही. चला आता झाल्या गप्पा मारून लाडू वळून घेते. आणि आपले लाडू वळून झालेले आहेत. तुम्ही बघाल तर अजूनही लाडू असा ओलसर लागतोय, पूर्ण मिश्रण गार झालं, शेवटचा लाडू वळून पाच दहा मिनिटं झालेली आहेत, तरी पण मिश्रण कोरडं पडलं नाही, कारण पाक केला नाही पण गूळ कसा शिजवला ते तुम्ही केलं ना, तुम्हाला सुद्धा लाडू वळताना त्रास होणार नाही. आपण जे प्रमाण घेतलं होतं तेवढ्या प्रमाणात वजनाने एक किलोपेक्षा एक दीडशे ग्राम लाडू जास्त होतात आणि असे म्हणायला गेला तर तीस ते पस्तीस मध्यम आकाराचे लाडू तयार होतात. माझं हाताचं माप इतकं एकसारखं येतं की प्रत्येक लाडू पस्तीस ते सदोतीस ग्रामचा भरतो, असे हे एकूण पस्तीस लाडू तयार होतात जवळपास. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, फक्त इथं सांगितलेल्या टिप्स नक्की वापरा. यातला एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, मस्त आहेत ना, एकदम मऊ मऊ आणि खुसखुशीत असे डिंकाचे लाडू, पाक न करता किंवा गूळही कच्चा न ठेवता. मी पुन्हा तुमच्यासमोर वळून दाखवला लाडू, इतकं मिश्रण आपलं मौसूद झालंय, अजिबात कोरडं होत नाही. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.